जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलमार्फत जी काही शिक्षक भरती सध्या सुरू आहे तर त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सेकंड फेजसाठी सर्वजण आतुरतेने वाट बघत आहेत. तर सेकंड फेज जे आहे तर ते सेकंड फेज संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही आयुक्त कार्यालयाच्या वतीने आणि शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने महत्त्वाचं पत्र देखील इश्यू करण्यात आलं होतं. परंतु जी काही मध्यंतरी सध्या आचारसंहिता, इलेक्शन हे जे काही पिरियड होते तर त्याच्यामध्ये सध्या जी भरती प्रक्रिया आहे सेकंड फेजची तर ती सध्या बघा अडकली होती. मग ह्याच धर्तीवर सध्या ती सेकंड फेजची काय भरती प्रक्रिया आहे तर ती बघा लवकरात लवकर सुरू करण्यासंदर्भात वेगवेगळे सध्या बघा शिक्षक भरती संदर्भात जे काही आंदोलने असेल, उपोषणे असेल तर ते सध्या होत आलेले आहे. त्या अनुषंगाने बघा ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही शिक्षण कार्य कार्यालय असेल किंवा शिक्षण आयुक्त कार्यालय असेल तर त्यांच्या वतीने महत्त्वाचे जे काही पत्र असेल तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आले होते. परंतु शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने म्हणजे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग विभागाच्या वतीने जे काही आयुक्त कार्यालय आहे, आयुक्त कार्यालय असेल किंवा आयुक्त सध्या बघा असेल तर त्यांना देखील पत्र या ठिकाणी सुरुवातीला इश्यू करण्यात आलं होतं. ते म्हणजे ह्या ठिकाणी बघा हे पत्र जे आहे तर हे पत्र आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलेलं होतं, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता तो विषय म्हणजे सर्वांना माहिती आहे की जे सध्या पवित्र पोर्टलमार्फत खाजगी संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना तसेच दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती याकरिता बघा नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी या ठिकाणी जे काही ई सी बी सी व इमाव या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ तसेच दहा टक्के रिक्त पदाकरिता कार्यवाही करण्याबाबत, म्हणजे इथे जे काही नवीन प्रवर्ग होते, बरोबर, इमाव किंवा मग ए सी बी सी आणि जे दहा टक्के पदभरती आहे तर त्या पदभरती संदर्भात कार्यवाही करण्यासंदर्भात इथं स्पष्ट सूचना सध्या शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना सध्या देण्यात आलेलं होतं, बरोबर. तर त्या अनुषंगाने इथे जे काही पत्र होतं तर ते पत्र बघा हे कधीचं आहे, एकोणतीस सात दोन हजार चोवीस, म्हणजे एकोणतीस सात दोन हजार चोवीसला सध्या फेज टू संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती फेज टू शिक्षक भरतीची कार्यवाही करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. आणि त्या अनुषंगाने बघा ह्याच्यात काय काय म्हटलेलं होतं की उपरोक्त बघा जे काही संदर्भीय पत्रांना अनुसरून महत्त्वाचं या ठिकाणी मुद्दे तीन मुद्दे देण्यात आले होते एकूण. तर त्याच्यापैकी पहिला जो मुद्दा होता तर तो म्हणजे जे बिंदू नामावली त्रुटीबाबत बघा सर्व जिल्हा परिषदांना शहानिशा करून माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. तर त्या दहा टक्के ज्या जागा असेल तर त्या दहा टक्के जागा सध्या बघा त्रुटी ज्या असेल तर त्या त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून दहा टक्के जी रिक्त पदे असेल तर ती रिक्त पदे त्यांना पदभरतीबाबत प्रमाणपत्र देऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये बघा दहा टक्के पदभरतीचा समावेश करण्यात यावा. म्हणजे इथे दहा टक्के संपूर्ण जी काही बिंदू नामावली होती तर ती सध्या बघा इथं तपासून ती दहा टक्के पदभरती संदर्भात जी काही रिक्त जागा असेल तर ती फेज टूमध्ये सध्या बघा लवकरात लवकर करावी अशा पद्धतीने इथं सूचना होती. त्यानंतर दुसरं काय होतं तर ह्याच्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये बघा अपात्र असेल, गैरहजर व रुजू न झालेले उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली जी उर्वरित पदे आहे तर ते गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचा एक भाग आहे. त्यानुसार सदर भरतीमध्ये बघा अपात्र असेल, गैरहजर, रुजू न झालेले जे उमेदवारामुळे रिक्त राहिलेली पदे आहे तर ती पदे उर्वरित उमेदवारामधून गुणवत्तेनुसार भरण्यात यावी असं देखील इथं दुसऱ्या मुद्द्यामध्ये सांगण्यात आलं होतं. म्हणजे गैरहजर, त्यानंतर ह्या ठिकाणी अपात्र असेल, बरोबर, रुजू न झालेले असे जी काही पदं असेल म्हणजे टेट ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की दोनमध्ये जी काही भरती प्रक्रिया झाली विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जे उमेदवार सध्या गैरहजर होते, रुजू न झाले असेल, बरोबर, तर इत्यादी जे काही पदं असेल तर ती पदं देखील सेकंड फेजमध्ये लवकरात लवकर भरावे असं देखील इथं सांगण्यात आलेलं आहे, बरोबर. तर हे महत्त्वाचं होतं. त्यानंतर तिसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं का जे काही ह्या ठिकाणी बघा तिसरं जे म्हटलेलं आहे की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय अधिनियम दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यात बघा सव्वीस दोन दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय पत्राद्वारे वेळोवेळी निर्देश या ठिकाणी सूचना दिलेली आहे. त्याच्यामध्ये बघा विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास जे काही प्रवर्गाकरिता विहित आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याबाबत सर्व नियुक्त प्राधिकाऱ्यांना सूचना द्यायची आहे. म्हणजे जे काही नवीन जाहिराती असेल तर त्या नवीन जाहिरातीमध्ये या ठिकाणी एस ई बी सी जो काही प्रवर्गाच्या आरक्षणाचा विचार करून ज्या जाहिराती असेल नवीन तर त्या देखील देण्यासंदर्भात त्या संदर्भात बघा सूचना देण्यात आलेली आहे. तर आता जे काही हा तीन नंबरचा जो घटक आहे तर हा तीन नंबरचा घटक म्हणजे जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सध्या वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी बरोबर नवीन, त्यानंतर महत्त्वाचं जे खाजगी अनुदानित ज्या शाळा आहे तर त्या शाळेमधील ज्या नवीन वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी देखील सध्या बघा इथं लवकरात लवकर सध्या जाहिराती देण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार जे काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा तात्काळ सुरू करायची होती. त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदमध्ये प्रक्रिया होती तर ती प्रक्रिया देखील सध्या बघा इथं सुरुवात झाली होती. परंतु मध्यंतरी आचारसंहितेसंदर्भात जे काही इलेक्शन आले तर त्या इलेक्शनमध्ये भरती प्रक्रिया रखडली होती. त्यानंतर इथं प्रति बघा आयुक्त शिक्षण कार्यालयाच्या वतीने वेगवेगळ्या जिल्हा परिषदला सध्या पत्र देखील इश्यू करण्यात आले होते. त्यानंतर जिल्हा परिषद अंतर्गत जी काही पुढील प्रक्रिया होती तर ती पुढील प्रक्रिया देखील सध्या बघा इथं झालेली आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता हे जिल्हा परिषद नांदेडचं या ठिकाणी पत्र आहे. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं होतं. तर हे पत्र कोणाला दिलंय? प्रति अध्यक्ष सचिव खाजगी सर्व शैक्षणिक संस्था पवित्र पोर्टल लागू असणाऱ्या जिल्हा नांदेड, बरोबर. तर असे पत्र प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये सध्या बघा जिल्हा परिषदच्या वतीने संबंधित अध्यक्ष सचिव असेल, खाजगी शैक्षणिक संस्था तर ह्यांना सध्या अवगत केलेला आहे. ह्याच्यामध्ये विषय जो आहे तर तो विषय बघा पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी कार्यवाहीबाबत, बरोबर. म्हणजे ज्या काही पवित्र पोर्टलवर दुसरा टप्पा आहे म्हणजे आपण त्याला फेज टू म्हणतोय तर त्याची जाहिरात येण्यासंदर्भात कार्यवाही संदर्भात इथे सूचना देखील देण्यात आल्या आहे. त्या अनुषंगाने बघा ज्या सूचना असेल तर त्या सूचना या ठिकाणी देण्यात आले. त्यानुसार इथे संबंधित जी काही माहिती आहे तर ह्या ठिकाणी बघा, पोर्टलवर दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीची कार्यवाही करायची असल्याने सदरची कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. पवित्र पोर्टलवर जाहिरातीची सुविधा दिल्यानंतर तात्काळ त्यावर यापूर्वी जाहिरात दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे इथे पवित्र पोर्टलवर जी जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात या ठिकाणी बघा तात्काळ टॅब अवेलेबल झाला की लगेच इथं जाहिरात देऊन जी प्रक्रिया असेल तर ती सुरू का ठेवायची आहे किंवा सुरू करायची आहे. अशा पद्धतीने इथे जी काही तयारी असेल तर ती तयारी पूर्वीच झालेली आहे. परंतु महत्त्वाचं या ठिकाणी पवित्र पोर्टलवर महत्त्वाचा जो टॅब असेल जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात, बरोबर, तर तो इथं अवेलेबल होणे गरजेचं आहे. त्यानुसार बघा महत्त्वाचे जे काही आंदोलने होते तर ते आंदोलने वेगवेगळे आयुक्त स्तरावर असेल किंवा मग मंत्रालयीन स्तरावर असेल तर ते सध्या होत आलेले आहे. तर त्याच्यामध्ये मागचं जे आंदोलन झालं होतं, बरोबर, तर त्या आंदोलनामध्ये ह्या ठिकाणी जे काही युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आंदोलन सध्या करण्यात आलं होतं, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या दिवसाला सध्या आंदोलन झाले होते, बरोबर. म्हणजे जवळपास आपल्याला माहिती आहे की एकवीस हजार पदाची जाहिरात आली होती, त्याच्यामध्ये अकरा हजार एवढ्याच अल्प उमेदवारांना सध्या इथे एक प्रकारे न्याय मिळत होता, बरोबर. त्या अनुषंगाने जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया सध्या होत असताना वेगवेगळे सध्या इथे आंदोलन करायला पडले. परंतु जे लास्ट आंदोलन झालं होतं पाच ऑक्टोबर दोन हजार ह्या ठिकाणी बघा चो तेवीस रोजी, तर तब्बल चार दिवस अन्नत्याग उमेदवारांनी सध्या केलेला होता. त्यावेळी लेखी पत्राद्वारे विधानसभा निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर लगेच भरती प्रक्रियेला प्रारंभ ह्या ठिकाणी करणार असल्याचे लेखी सध्या तिथे जे काही उत्तर होतं तर ते उत्तर सध्या मिळालं होतं. परंतु सध्या तरी जी काही जा जाहिरात असेल किंवा टॅब असेल तर तो सध्या अवेलेबल नाही झाला. म्हणून महत्त्वाचं ह्या ठिकाणी पुन्हा एकदा आंदोलन ह्या ठिकाणी सध्या छेडण्यात आलेलं आहे. तर ह्या ठिकाणी जे आंदोलन असेल तर त्या आंदोलनाच्या ठिकाणी जास्तीत जास्त जे भावी उमेदवार असेल, भावी अभियोग्यताधारक असेल तर ते सध्या बघा उपस्थित राहा, जेणेकरून लवकरात लवकर फेज टू संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती बघा आपल्याला पुढे पाहायला मिळेल. तर इथे सांगितलेलं आहे की पुणे आयुक्त कार्यालय येथे उमेदवारांनी सध्या भेट घेतलेली होती आणि तेथे स्मरणपत्र दिले, तरी अद्यापही कार्यवाही सध्या दिसून न आल्याने राज्यातील सर्व बघा उमेदवारांनी नागपूर येथे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून चोवीसपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनादरम्यान तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तुषार देशमुख सरांनी सध्या बघा एका निवेदनाद्वारे देण्यात आलेले आहे. म्हणजे हे जे आंदोलन आहे तर हे आंदोलन सध्या बघा इथे सुरुवात झालेली आहे. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी नागपूर ह्या ठिकाणी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जे काही महत्त्वाचं फेज टू आहे तर ती फेज टू संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती लवकरात लवकर सध्या होईल. त्या पद्धतीने वेगवेगळे जे आश्वासने असेल तर ते आश्वासने तोंडी आश्वासन असेल किंवा मग मागचं जे काही लेखी पत्राद्वारे देखील आश्वासन दिलं आहे तर ती आता कार्यवाही बघा होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने थोडीशी गती येण्यासाठी आंदोलन असेल, उपोषण असेल तर हे करणे सध्या बघा गरजेचं आहे, जेणेकरून इथं एक रिमाइंडर होईल आणि पुढील कार्यवाही फेज टू संदर्भात इथं बघा लवकरात लवकर होईल. त्या अनुषंगाने आंदोलन देखील सध्या इथं छेडण्यात आले आहे. तर जे जे उमेदवार नागपूरच्या आजूबाजूचे असेल तर त्यांनी जास्तीत जास्त संख्येने महत्त्वाचं या ठिकाणी जे काही शिक्षक भरतीसाठी नागपूर हिवाळी अधिवेशनादरम्यान आंदोलन सध्या इथं सुरू आहे युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने, तर त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करा, जेणेकरून लवकरात लवकर जी काही फेज टू असेल तर ती फेज टू संदर्भात कार्यवाही होईल. आणि त्या अनुषंगाने बघा वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये देखील जी प्रक्रिया असेल तर ती ऑलरेडी सध्या बघा त्या ठिकाणी जी पूर्वनियोजित जी काही तयारी असेल तर ती सध्या झालेली आहे, परंतु जोपर्यंत पवित्र प्रणालीवरती टॅब अवेलेबल नाही होत तोपर्यंत पुढील कार्यवाही सध्या बघा तिथे होणार नाही. तर त्या अनुषंगाने जे पत्र होती तर ते पत्र देखील सध्या इथे इश्यू करण्यात आलेले आहे. म्हणजे इथे जे काही पत्र आहे तर ते पत्र आधीच इश्यू करण्यात आले आहे आणि त्या अनुषंगाने तयारी देखील सध्या इथे बघा प्रत्येक जिल्हा परिषदेची मे बी एवढे वेळ गेला आहे तर त्यानुसार सध्या बघा तयारी इथं झालेली असेल. एकदा टॅब अवेलेबल झाला तर लगेच ह्या ठिकाणी जाहिराती पडतील आणि फेज टूची कार्यवाही बघा लवकरात लवकर होईल. तर हे एक महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.